महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे तेरा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आयोजित अखिल भारतीय पशुपक्षी महापशुधन एक्स्पो दोन हजार सव्वीस या ऐतिहासिक प्रदर्शनाच्या अधिकृत लोगोचे अनावरण आज पालघर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात दिमाखात पार पडले. या कार्यक्रमात निवासी जिल्हाधिकारी श्री सुभाष भागडे आणि जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोज रानडे यांच्या हस्ते लोगोचे अनावरण करण्यात आले. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर भुवनेश्वर बोरकर, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर प्रकाश हसनाळकर, डॉक्टर मधुवंती महाजन, डॉक्टर खंडोजी पाटील, डॉक्टर संतोष राऊत तसेच डॉक्टर वृषाली भिसे आदी मान्यवर उपस्थित होते. लोगो अनावरणानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना निवासी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की पशुपालन हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. परळी वैजनाथ येथे होणारे हे प्रदर्शन देशातील दर्जेदार पशुधन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम ठरेल. या माध्यमातून शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायातील जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान आणि नव्या संधींची माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. जिल्ह्यातील अधिकाधिक पशुपालक, तरुण उद्योजक आणि शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनास भेट देऊन आपले ज्ञान व उत्पन्न वाढवावे. प्रदर्शनाची मुख्य आकर्षणे. जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर भुवनेश्वर बोरकर यांनी प्रदर्शनाविषयी माहिती देताना सांगितले की राज्यातील व राज्याबाहेरील जातीवंत गायी, म्हशी, शेळ्या, मेंढ्या आणि विविध पक्षी प्रजातींचे प्रदर्शन, आधुनिक डेअरी फार्मिंग, चारा नियोजन आणि प्रक्रिया उद्योगांचे भव्य स्टॉल्स, पशुधन आरोग्य, लसीकरण व वैज्ञानिक संगोपन विषयक तज्ज्ञ पशुवैद्यकांची विशेष व्याख्याने, नव्या तंत्रज्ञानाची प्रात्यक्षिके व मार्गदर्शन सत्रे. लोगो अनावरणानंतर जिल्हाभर प्रदर्शनाची व्यापक प्रसिद्धी मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व पशुवैद्यकीय संस्था, पंचायत समित्या आणि सार्वजनिक ठिकाणी बॅनर व पोस्टर्सद्वारे जनजागृती करण्यात येईल. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातूनही घरपोच माहिती देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्व पशुपालक, शेतकरी व तरुण उद्योजकांनी मोठ्या संख्येने या महोत्सवात सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर भुवनेश्वर बोरकर यांनी केले आहे. प्रतिनिधी भास्कर शेवाळे, पालघर.